आता काय मी तेच घेऊन होतो त्यांना माझं.
ते प्रधान.
दोन तीन दिवसात तुमची कॅप माप घेतल्या, एकदा मी कट करून काढलं, माप घेतलं, फ्रेश तीन दिवसात कॅप बनवली. ठीक आहे, चालेल.
मी डॉक्टर दीपाली वाघ, मी त्वचारोग तज्ज्ञ आहे. अ, मी स्वतः स्किन डिसिजेस, हेअर प्रॉब्लेम्सचे ट्रीटमेंट्स करते. गोकलानीज क्लिनिकमध्ये आपल्याला स्किन डिसिजेससोबतच प्लास्टिक सर्जरी आणि डेंटल ट्रीटमेंटसुद्धा उपलब्ध आहेत. आपले दोन ब्रांचेस आहेत. एक अ, आकाशवाणी केंद्रासमोर गोकलानीज कॉस्मेटिक अँड डेंटल क्लिनिक आहे आणि आपली सेकंड ब्रांच रिसेंटली बीड बायपासला बजाज हॉस्पिटल समोर अ, कार्यरत आहे. दोन्ही ठिकाणी आपल्याला सर्व स्पेशालिटी ट्रीटमेंट्स उपलब्ध आहेत. स्किन ट्रीटमेंट्ससोबतच cosmetic treatments, plastic surgery treatments, laser ट्रीटमेंटसुद्धा उपलब्ध आहेत. यामध्ये आपण acne treatments, pigmentation treatments, anti aging treatments, hair fall treatments, even plastic सर्जरीमध्ये गायनाकोमेस्टिया, fat reduction ह्यासुद्धा treatments करतो. Thank you.
अं, madam, आतापर्यंत आपण किती रुग्णावर उपचार केलेले आहेत त्याच्यामध्ये आपल्याकडं रजिस्ट्रेशन वगैरे?
नंबर सांगणं डिफिकल्ट आहे.
अंदाजित.
अ, मागच्या चार ते पाच अ, वर्षामध्ये आपण एक डेफिनेटली पाच एक हजार अ, रुग्ण ट्रीट केलेले आहेत.
अ, चेहऱ्यावर काळे ठिपके येतात आणि ऋतूनुसार ते बदलत होतं, याच्यासाठी काय सांगाल?
अ, चेहऱ्यावरचे काळे डाग जे स्पेशली स्त्रियांमध्ये होतात, अ, तिशीच्या वयामध्ये हे प्रमाण जास्त असते, याला वांगाचे डाग म्हणतात. हे होण्याचे कारण ऊन उन्हामुळे अ, प्रथमतः होते. त्याचबरोबर प्रेग्नन्सीमध्ये हे काळे डाग वाढण्याचे चान्सेस जास्त असतात. यासाठी उन्हापासून संरक्षण आणि नियमित सनस्क्रीनचा वापर स्त्रियांनी केलाच पाहिजे.
काही आहारांना बदल आहारामध्ये बदल झाल्यावर होतं का काही?
अ, म, आहारामध्ये बदलमध्ये लहान मुलामध्ये जे चेहऱ्यावरती पांढरे चट्टे असतात त्यामध्ये आहाराचा रोल आहे. जे वांगाचे डाग आहेत त्यामध्ये आहाराचा फारसा काही रोल बघायला मिळत नाही.
अं, आपल्याकडे आता ज- शहरामध्ये बरेच हॉस्पिटल आहेत म्हणजे या पद्धतीचे. आपलं हॉस्पिटलचं वेगळं पण काय आहे असं?
अ, इथे तुम्हाला अ, फक्त मेडिसिन ट्रीटमेंट नाही तर सर्व ॲडव्हान्स ट्रीटमेंट्स ऑप्शन्स उपलब्ध आहेत, ज्यामध्ये फक्त लेझरच नाही तर आपण बोटॉक्स, फिलर्स, त्याचसोबत थ्रेड स्किन लिफ्टिंगसुद्धा करतो. जे नवीन ट्रीटमेंट ऑप्शन्स आहेत, ज्यामध्ये एक्झोझोम ट्रीटमेंट्स आहेत, P D R N treatments आहेत, त्या देखील आपण
आज कॅम्प आयोजित करण्याचा उद्देश काय?
अ, आपली सेकंड ब्रांच जे आहे ते लोकांपर्यंत जास्तीत जास्त पोहोचावे, अ, बीड बायपास या परिसरामध्ये, सोबतच अ, सातारा परिसरमधले सर्वच लोकांना याचा अ, फायदा घेता यावा, त्यासाठी आपण कॅम्पचं नियोजन केलेलं आहे.
काय आव्हान करसान नागरिकांना?
स्किनला निग्लेक्ट करू नका. स्किन तुमचं स्किन क्वालिटी, स्किनचे काळजी घेणं तेवढंच इम्पॉर्टंट आहे. स्पेशली आजचे जे तरुण लोक आहे यांना कॉन्फिडन्स देण्यासाठी अ, त्याचा खूप मोठा रोल आहे. सो एक बेसिक स्किन रुटीन प्रत्येकाने फॉलो करावं. स्किन केअर जे आहे ते तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखालीच करावे, ना की सोशल मीडिया इन्फ्लुएन्स होऊन त्यांनी काही रँडम प्रोडक्ट्स आपल्या स्किनवरती ट्राय करू नयेत.
ते ब्युटी पार्लर वगैरे जे असतात, कॉस्मेटिक वगैरे केमिकल वापरतात, त्याचे काही परिणाम होऊ शकतात?
डेफिनेटली त्याचे साईड इफेक्ट्स आहेत. त्यामध्ये कॉमन जे सध्या वापरण्यात येतात स्टिरॉइड क्रीम्स, ज्याचे स्किनवरती लाँग टर्मसाठी खूप अ, जास्त सिव्हिअर साईड इफेक्ट्स म्हणू शकतो, ज्यामध्ये चेहरा लाल होतो, स्किन पातळ होते, अ, आपल्या स्किनच्या ज्या रक्तवाहिन्या असतात त्यासुद्धा प्रॉमिनंट दिसतात, अ, चेहऱ्यावरती केस येतात. तर हे साईड इफेक्ट्स टाळण्यासाठी अ, अशा कुठलेही क्रीम्स वापरू नयेत. इवन पार्लर ॲक्टिव्हिटीजसुद्धा करू नयेत.
अं, हॉस्पिटलचा पत्ता आणि कॉन्टॅक्ट नंबर.
दोन्ही सांगितलं ना, दोन्हीकडचे सुरुवातीलाच सांगितलं.
हां, सुरुवातीला हां सुरुवातीला.
ठीक आहे.